तुम्ही सांगा दादा, मला बघ बोलू नको जा.
हा घर मालकीने अशा कशा हा तिकडे सुनाची ओटी भरायचं काम चालू आहे, इकडे सासून ते जेवायला बी लागले. हा नुसतं चिकन 65 खाते नुसती. हा कनेक्शन देतात मला, बोलतो कविता त्या ब्लॉग चालू कर तुझा. हा आता मेन पॉईंट आले फोटोशूटचा. आई बाबा काय तू आता का परत आई झाली ना. काय अक्षय बाबा, काय बाबा होणार थोड्या दिवसात तुम्ही.
मस्त मजा येईल बाबा, नवीन काहीतरी अनुभवायला भेटेल.
हा
ही पैसेवाली हा काही पैसेवाली.
ही पैसेवाली बाई बाई. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 2 जानेवारी आणि आज वार आहे शुक्रवार. तर आता मी रेडी होऊन चालली आहे माझ्या मामाच्या गावी. ओट भरणीचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे. सो चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि एक 10:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि मी सगळं घरातली कामं वगैरे आवरून आता रेडी होऊन निघते आहे. तर तुम्हीसुद्धा चला माझ्यासोबत माझ्या मामाच्या गावी. तुम्हाला माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये माझ्या मामाचं पूर्ण परिवार म्हणजे ओट भरणीचा कार्यक्रम, खूप धम्माल मस्ती सगळं काय पाहायला भेटणार आहे. आमची मज्जा मस्ती, मामाच्या मुली, आम्ही सगळेजणी जमलो ना की खूप धमाल करतो. ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. चला आता काय तू आता का परत आई झाली ना. काय अक्षय बाबा, काय बाबा होणार थोड्या दिवसात तुम्ही.
मस्त मजा येईल बाबा, नवीन काहीतरी अनुभवायला भेटेल.
हा आता आम्ही अनुभवले, तू आता अनुभव एक 2-3 महिन्यामध्ये.
समजायला आता काय कसा काय ते.
आणि इथं आमच्या अक्षयची बायको पेरणा, आज तिच्याच डोहाले जेवण आहे. मस्त कसं वाटतंय का तुला आयून? मस्त ना, भारी दिसते एकदम मस्त, जाम भारी दिसते. अक्षय का मग काही, अक्षय का मग बाबू का बाय का नक्की काही पण चालेल ना, समाधान काय कणांवर.
काही पण चालेल आम्हाला. सुखान होऊन दे फक्त आम्हाला.
अक्षयच्या गालावर आमच्या खाली पडले.
पहिल्यापासूनच पडतो.
अरे वाटच पण नाही, तू आता एक पोराचा बापूस होशील असं वाटच पण नाही. आवर शिकणारीस तू अजून. काय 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 हा बरोबर बरोबर.
आज बारक्या नाही म्हणून.
ओय तू तिकडे कुठे चालली ती का? हा काय तू तिकडे रस्त्याकडे गेलती ना चालत चालत?
नाही, मी तिकडे गेलो केक आणायला.
तुला आम्ही बघितलं ना, आम्ही येत होतो तेव्हा. मग इकडे कुठे चालले? इकडे बघा आत्याची ना सुनबाईची भानगड चालू आहे इकडं.
विचारा मार्गेश भाऊला फिरायला कुठे मार्गेश भाऊ फोन कर विचार.
सगळी आत्याच नव्हती, एकच आत्या.
यांच्या अशाच भानगडी चालू राहतील आता, जाऊन दे, यांच्या मागे लागू नये. इथं सासू सुनबाईचा फोटोशूट चालू आहे. ए सासरे बुवा कुठे गेले? सासरे बुवा, अय पेरणा, सासरे बुवाना पण बोलव ना.
पप्पाला बोला.
अक्षय भाऊ आपण देतो त्यांच्या मम्मीला.
ना पहिले दोघींचा.
अरे बस इथे ते आता आता इकडे.
आत्याची मान बघ, कॉलर टाईट.
बस. थांबा थांबा एक. हा इथे आई असं जरा.
डायरेक्शन देतात मला, बोलतो कविता त्या ब्लॉग चालू कर तुझा. हा आता मेन पॉईंट आले फोटोशूटचा. आई बाबा.
फिर थोडं असं फिर जवळ घे तिला. इथे इथे बघा इकडे.
काय ग, तुमच्या घरचे जावई का आमचे बाबा? मग जावई झाले ना माझे बाबा तुमच्या घरचे इताडेवाल्यांचे. तू काय बोलते? बाबा बोलते का पियास? काय बोलते? बाबा बोलते ना. आत्याला काय बोलते तू? आमच्या आईला आत्या बोलते तुम्ही, आई नाही बोलत?
जवळ घे तिला.
हा.
इकडे आता इकडे.
हा ना, पिया बोलतात ना सगळी.
बाबा ये.
म्हणजे मामी मामीसाठी वाट बघत होती, बाशीस कवा येईल फोटो काढायला. बरी आहे ना मामी? बरी आहे ना? बरी आहेस ना वहिनी? तुम्ही बरे आहेत ना? वाट बघत होत्या काय? मस्त. बाबा म्हणजे ब्लॉग बनवून बनवून काय? हा हो. चला आता मामाने मस्त घर रिनोव्हेशन केलंय, खूप भारी दिसतंय आता. हे बघा,
आई इथे.
खूप भारी वाटतंय. ए इकडे बघा सगळ्या वहिनी सगळी इकडे बघा, सगळ्या वहिनी सगळी इकडे बघा. या माझ्या मामाच्या सूनबाई सगळ्या. हा सगळ्या सूनबाई, या मोठ्या सूनबाई, या मोठ्या सूनबाई, मोठ्या मामांच्या मोठ्या सूनबाई, सगळ्या सगळ्या सूनबाई.
विचार सगळ्यांना बघू.
हा.
एक नंबर पासून सुरुवात कर.
नाव विसर म्हणजे. वहिनी, वहिनी इथे बघा, वहिनी इथे बघा. या आमच्या मोठ्या मामांच्या मोठ्या सुनबाई. वहिनी, नाव सांगा तुमचं. हा हा, या मोठ्या सुनबाई आमच्या मामांच्या आणि या 2 नंबर सुनबाई, ही 3 नंबर सुनबाई श्रद्धा, श्रद्धा कपूर आणि इकडं सोनम कपूर.
माझं राजश्री पाटील.
ए, सोनम कपूर, तुमचं काय नाव आहे? हा, या रोशनी पाटील, मोठ्या मामाची सुनबाई ना. हा, इकडं सोनम कपूर, इकडं मयुरी आणि इकडं आमच्या नवीन वहिनी आणि आज त्यांचं डोहाळे जेवण हा. पेरणा, पेरणा पाटील. हा, कोणी बोलवले? या, डोक्यावर केस कवा येतील त्या सांग पहिले.
हा. आता पैसे असल्यावर डोक्यावर केस येतात, पैसे नसल्यावर जातात.
हा ग, नाही चोक मारला एकदम.
ते भेटला का नाही पैसे त्याच्यानं? हा, ते कधीच व्हिडिओच काढतात.
तुम्ही बघाल तेव्हा पैसे भेटतील ना, असं भेटतील का?
बटन बिन मोबाईल वापरात याने राहिली.
या मंडळी जेवाला पोरी कवऱ्याला असतं का जेवा?
खुर्ची आहे का तू? जेवून दे ग.
जेवा ना. तुमचा का घास मी नाही घेतले? हे बघा, इथं आता माझ्या शाळेंची मैत्रीण पण भेटले, पण मनाच माहिती हिचं नाव न ते सांग तुझं नाव सांग आता.
नको.
समोर ताट घेऊन आली, सांगते ओळखलंस का बोलते मला. तर मी बरं नाही ओळखला. बोलते आपण एका शाळेत होतो ना.
बरी ना? कधी आली?
अशी कशी माझी मेमरी आहे, याददाश्त कमी वाटते मला.
मगाशीच बाहेरच होती मी, आतमध्ये आलोच नाही.
नानी का सांगता तुझी व्हिडिओ पाठवू का बोलते फटाफट जेवते त्या. मग तुमचं सगळ्यांचं झाले, मीच राहिले होता शेवटला. बरोबर जेवून जा.
जेवली नाही नानी?
चला मंडळी, बस झाला आता.
ही तुझी पोरी काय मग? हा काय?
जावंच नाही.
हा काय? तुला कुठे दिले मग?
आमने पडायला.
असं असं. म्हणजे तू पिशाची तुला आमने पडेल दिले काय? असं असं असू दे का सर. व्हिडिओच्या माध्यमातून माझी मैत्रीण तर भेटली मला. आता माझ्या दुसऱ्या मैत्रिणी कोणी व्हिडिओ बघत असतील तर सांगा का नक्की. तुमच्या तरी लक्षात नका नाही काही, माझ्या तर काही नाही लक्षात राहिलं. ए जेवा फटाफट, कावरी भूक लागली तुम्हाला? हा घर मालकीने अशा कशा? हा तिकडे सुनाची ओटी भरायचं काम चालू आहे, इकडे सासून ते जेवायला बी लागले. हा नुसता चिकन 65 खाते नुसती. हा सूनबाई तिकडे याच्यावर बसले.
जाऊ ना आता.
इकडे बघ, ओय, तू आलो ना, तुला का आता VIP entry द्यायला लागेल का? हा इकडे बघ, नुसता नुसता ताव मारीत घेतले, ताव मारीत घेतले नुसता क. कमी खा जरा, कमी खा. इकडे बघ, जेवून जाऊन बोलतो, पण जेवण कुठे पळाले? ते आपलाच जेवण का बी जेवू शकता. परत जे दुसरा प्लेट जाऊन शा काही खपाचा नाही ना. आमची मोठी मामीच कवरी व्यस्त बघा, उपण नाही करी ना चुपण नाही करी, उपण नाही करी ना चुपण नाही करी का बाबा. भाषेचा आवरी गला फाडून फाडून बोलते का आपण आवाज तरी द्यावा. नुसती मामीच नुसती घासावा घास मरत.
मी सांगता मी दिसलो नाही म्हणून मी आर आर जेवता गपचूप. म्हणून मी गपचूप जेवता बोलू दिसलो.
नको जे जेव जेव जेव. मामीचला आमच्या डिस्टर्ब केला मी नाही, उलटा जेव मामी जेव.
नाही म्हणून मी गपचूप जेवता खाली मान घालून.
जेवा जेवा तुम्ही जेवा, पोट भरून जेवा.
येते ते बोलली तिच्याकडे.
बघता मग जेवायला बसले तेव्हा का लाजत होत्या रे? हा सांगायला लाज वाटली.
सांगायला लाज.
अशा कशा गो पोरी हो तुम्ही. ही बघा, ए तुला काहीतरी पाहिजे का त्याच्यातून? गाडी पाहिजे वाटतं गाडीला. हे बघा कौरा आयटम मांडले बाई. बाई ब्लॉग बघताय का खरंच का? कुठले आहेस तुम्ही?
रांजलची.
रांजणचे आहेस का? मग आता बघा उद्या तुम्ही कशा दिसता ते. हा ग.
आता गाडी मागून हॉर्न मारता तर मला काय माहित? मग मला समजलंच नाही त्यात. काही आवाज दिला नाही, बोला मला आवाजच दिला नाही म्हणून.
तर आता इथे मामाच्या सोबत जे डॉगी आहे ना, तर ती आहे राणी तिचं नाव आणि ती लक्कीच्या आपल्या मैत्रीण. लक्कीची आणि राणीची जोडी होती, पण लक्की इथे जाम त्रास द्यायचं म्हणून लक्कीला आपल्या घरी घेऊन आली मी. असले पैसे पण गेला तू दे.
हो ना. नाही नाही, हो नको बोलू.
पाच जण तरी हिशोब पण गेला.
एकच आहे काय तो? नाही, एकच आहे का तो? उभा होता, मी उभा होतो.
आ दीदी, अक्षय अक्षय काकाला बोला, त्याच्या डोक्यावरच गोण.
ती गेली शायनी. ठेव ना तिथंच, नंतर नाही.
दुर्वा प्रिशूला द्या.
दादा, काय राधाकृष्ण, काय पेढा बर्फी दे. त्याला ठेवू आता साईडला.
ए बाजूआ, मला ब्लॉक करून द्या.
बाबू जा, आंटीकडे जा, आंटीकडे जा.
आशूला नचे होते ना? ओय, आशूला आणू का? आशूला आणू का?
बाबू मागे जा, बाबू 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 मागे जा, जा जा बोल आंटीकडे जा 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 जा. इथे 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 इथे. ए बाबू छोट्या, ए छोट्या, दादा तो बघ तुझ्याकडे येतो.
प्रिचू.
त्याचं नाव काय? हॅलो नको. सेम दोघं एकमेकांकडे बघा असं जरा. परफेक्ट.
काय झालं हिचा? हा मामी बरी आहेस ना?
यो बघ, यो आमचा हिरो आला पाहू.
तुमचे
ही पैसेवाली हा का? ही सगळी पैसेवाली गँग.
ही पैसेवाली बाई बाई. मामास कुठे गेला मामास? जोरा कुठं होता? जोरा तो जोरा जोरा कुठं होता यो? हा बराच ना रोशन. चला का राणी, मस्त मस्त. ए चला, चल गा दीदी, चल चल, बाय बाय. चला टाइम झाला आता, चला बाय बाय. तो पण करतो. चलो चल बाय बाय. आता बारशाला आमंत्रण करा बाई याव. तर मंडळी जाऊन आले मी मामाच्या घरून आणि आत्ताच येऊन पोचले. थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि आता ठेवलं आहे की कडे चाय, कारण की संध्याकाळची वेळ झालेली आहे त्याच्यामुळे.
तर आता ब्लॉगचा पण मी एंड करते. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, माझ्या मामाच्या घरचा, माझ्या मामाच्या घरची पूर्ण फॅमिली, खूप धमाल मस्ती असते आमची मी गेल्यावर तिथे. माझ्या मामाच्या सुनबाई वगैरे अशी वाट बघत असतात की ताई कधी येतील आणि कधी ब्लॉगमध्ये आम्हाला घेतील. ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये तर पाहायला भेटलंच, ते वाट बघत होते त्या. आणि खूप आम्ही धमाल मस्ती केली ओटभरणीच्या कार्यक्रमामध्ये. तरी पण मी लवकर निघाली तिकडनं, कारण की मला घरी येऊन पुन्हा प्लांटवर जायचं होतं त्याच्यामुळे. तर चला आता असं ब्लॉगचा करते एंड. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला माझ्या मामाच्या घरचा ओटभरणीचा कार्यक्रम झाला तो, तर ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.